वाल्मिक कराडला सीआयडी पकडेल की तो स्वतः सरेंडर होईल किंवा तो जिवंत तरी आहे का, अशा वेगवेगळ्या चर्चा संपूर्ण महाराष्ट्रात सुरू होत्या. अटक करा, अटक करा, वाल्मिक कराडला अटक करा अशी मागणी संपूर्ण महाराष्ट्रात सुरू होती. आता इतकं सगळं सुरू असतानाच वाल्मिक कराड शरण आल्याची बातमी समोर येते. नेमका तो इतके दिवस कुठे होता आणि त्याला इतका वेळ का लागला, या संपूर्ण प्रश्नाचं उत्तर शोधून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी वैष्णवी आणि तुम्ही बघत आहात काहीतरी विशेष. महाराष्ट्रात लाखोच्या जनसंख्येत वाल्मिक कराडला अटक करा अशी मागणी होताना दिसली. संपूर्ण महाराष्ट्र अक्षरशः रस्त्यावर उतरून आक्रोश व्यक्त करत होता. त्यामुळे प्रशासनावर प्रचंड प्रेशर आले आणि मुख्यमंत्र्यांनी देखील आदेश दिले की संपूर्ण संपत्ती जप्त करा, पण आरोपींना अटक करा. त्यानंतर वाल्मिक कराडची जवळपास शंभर खाते गोठवण्यात आली. त्याचे पासपोर्ट, व्हिसा सगळं काही फ्रीज करण्यात आलं. पण मग प्रश्न असा की वाल्मिक कराड इतके दिवस होता कुठे, त्यांनी इतका वेळ का लावला? त्यांनी सरेंडर होण्यापूर्वी एक व्हिडिओ शेअर केला, त्यात तो म्हणतो आहे की मला अटकपूर्वी सूट असताना देखील मी स्वतः सरेंडर करतोय. मी संतोष देशमुख यांचा खून केलेला नाही, तसेच खंडणीचा आरोप देखील चुकीचा आहे. तपासात जर माझी चूक आढळली तर न्यायदेवता जी शिक्षा मला देईल ती मी भोगायला तयार आहे. खरे आरोपी शोधून त्यांना देखील शिक्षा झाली पाहिजे, असं संपूर्ण तो एकंदरीतच त्या व्हिडिओमध्ये बोलला. आता या संपूर्ण प्रकरणावर संतोष देशमुख यांच्या मुलीने देखील प्रतिक्रिया दिली. ती म्हणाली की जर कराड स्वतः सरेंडर करतोय तर प्रशासन आणि पोलीस काय करत आहे, असा सवाल थेट तिनं उपस्थित केला. माझ्या बाबांच्या खुनाच्या आरोपीला लवकरात लवकर पकडून त्यांना फाशी द्या, अशी देखील मागणी तिनं त्या निमित्तानं केली. यावर अंजली दमानिया देखील बोलल्या. त्या असं म्हणाल्या की वाल्मिक कराड यांना अटक करण्यात पोलिसांना आलेले अपयश पाहता पोलीस यंत्रणा व गृह मंत्रालय पूर्णपणे कॉम्प्रोमाइज आहे का, असा सवाल त्यांनी त्या ठिकाणी उपस्थित केला. सतरा तारखेला त्याच्या मोबाईलवरून शेवटचा आलेला कॉल हा पुण्यावरून होता. आज एकतीस तारीख आहे आणि तो देखील पुण्यातच शरण आलेला आहे. मग त्याला पकडायला इतके दिवस का लागले? इतकं सगळं सुरू असताना तो पुण्यातच आहे हे सिद्ध झालं असताना, त्याचं लोकेशन पुण्यातलं सापडलं असताना त्याला पकडण्यात इतका वेळ का लागला? इतके दिवस त्याला पकडण्यात का लागले आणि तो सरेंडर व्हायला इतका वेळ त्याने का लावला, असा प्रश्न थेट अंजलीताई यांनी उपस्थित केला. आता यानंतर वाल्मिक कराड सोबत जी दोन लोक गाडीत बसून आली होती त्यांना सुद्धा मीडियाने अनेक प्रश्न विचारले, पण अक्षरशः प्रश्नाचे उत्तर देताना त्यांची तुतुमयमय झाली. म्हणजेच त्यांना प्रश्नाचं व्यवस्थित उत्तर देता आलं नाही. त्यातला एक म्हणतो की आम्ही अक्कलकोटला जाऊन आलो. अक्कलकोट सांगताना तिथं कोणते देव आहे हे सुद्धा त्याला व्यवस्थित सांगता आलं नाही किंवा गावाचं नाव सुद्धा व्यवस्थित सांगता आलं नाही. त्यातला दुसरा असा म्हणतो की आम्ही इतके दिवस पुण्यातच होतो. नक्की वाल्मिक कराड इतके दिवस कुठं होता हे अजूनही मात्र स्पष्ट झालं नाही.
आता प्रश्न असा तयार होतो की त्याला यायसाठी इतके दिवस का लागले? यासोबत अशी शंका घेतली जाते की कदाचित अटकपूर्वी जमानत घेण्याची त्याची तयारी सुरू असावी, पण त्यात मात्र कराडला अपयश आलं असावं. किंवा अनेक जण असं म्हणतात की हे सगळं जाणीवपूर्वक मुद्दाम केलं गेलं, जे काही पुरावे आहेत ते नष्ट करण्यासाठी आणि वाल्मिक कराड याला कोण्यातरी बड्या नेत्याचा सपोर्ट आहे, अशी सुद्धा चर्चा आता संपूर्ण महाराष्ट्रात सुरू आहे. याबद्दल तुम्हाला नक्की काय वाटतं? इतके दिवस कराड गायब होता तर तो पुरावे नष्ट करत होता का? संतोष देशमुख यांच्या हत्येत वाल्मिक कराड हाच मास्टरमाइंड आहे का? तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करून कळवा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन माहितीपूर्ण विशेष व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.